नाव काय आहे तुमचं?
राम नामदेव गोनशेट्टी.
ही घटना कधी घडली आहे?
ही बारा वाज बारा एकच्या सुमारास घटना घडलेली आहे. तर हे आता हे लाईट आठ दिवस झाले पडून, लाईटमॅन कुणी ह्याची दखल घेतली नाही, काही नाही. अशा राशीत लाईट पडून आहे.
पोल कधी पडलाय म्हणलो?
आठ दहा दिवस झाले पडून.
पोल खाली अं, झुकला होता का अगोदरच पडलेला आहे?
नाही, वाऱ्यानंच पडला हे असा असाच आहे आठ दहा दिवस झाले.
आणि त्याला कॉन्क्रीट वगैरे काही करून अं,
काही काहीच नाही, तेव्हा तिथं जे आहे ते तिथं आहे.
काहीच काहीच नाही.
लाईट डिपार्टमेंटला कळवतो काय पोल?
कळेल तर कळेल तर
कळील तर सगळं सांगितलं होतं त्याने, आलं नाही कुणी इकडे बघायचं नाही असं आहे.
बघायला झाले.
तुम्ही कुणा तुम्ही कुणाला फोन केला होता?
लाईनमॅनला.
लाईनमॅनला. काय म्हणले त्यांनी तुम्हाला?
हम्म. ती आपल्याकडे नाही, कुणाकडे की आहे, कोणता लाईनमॅन आहे कुणी कर हे होतं तेच. हम्म.
ढकलाढकलीचे वातावरण.
म्हशीची वगैरे
ती इकडे लाईनमॅन कोणता आहे काय नाही की असं सांगितलं ते.
म्हशीची वगैरेची मिळून किंमत किती होती?
त्याची दोन्ही मिळून सव्वा लाख रुपये किंमत होती. हम्म. म्हशीची नाही नाही विकत घेतलेली आहे आपण दुसऱ्यापासून, दोन वर्ष झाले घेऊन.
म्हैस तुमची पहिलेच होती का तुम्ही नंतर घेतलेली आहे?
प्रशासनाकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला आता?
हम्म. काय ते नुकसान भरपाई द्यावं त्यांनी, जी काय आहे ते.
शासनाच्या
हम्म. ही लाईट ऑफिस व्हायला काय आहे ते बघा.
पशुसंवर्धन विभागाला कळवलंय का?
हम्म. कळले की.
डॉक्टरला
हां, डॉक्टरला कळले.
कुणाला फोन केला होता डॉक्टर?
डॉक्टर हांगरके साहेब.
अंगारकी साहेब.
हम्म.
फोन करून किती वेळ झाला?
त्याला फोन करून एक दो तास दीड तास झाले त्याला यायला म्हणते तिने, येतील आता.